दूरदेसी तुझाशी शिकाया मुला, येड्या मायच मागन हे एकच तुला. अरे लेकरा काळजाच्या घडा, तू तरी शिक खरा शिक भीमाचा धडा. तू तरी शिक खरा शिक भीमाचा धडा. भीमा पाठी जे लाखात शिकले मुला, किती शिकले तरी सारे चुकले मुला. धडा भीमाचा ते नाही शिकले मुला, त्यांनी स्वार्थात इमान इकले मुला. शिकव साऱ्याले भीमाचा धडा लढा, तू तरी शिक खरा शिक भीमाचा धडा. बुक भीमाची सारी घे वाचून मुला, धडा भीमाचा शोधून दे काढून मुला. वाट भीमाची एक दे तू दावून मुला, भीम वाटवर सारे दे लावून मुला. मोड पळवाटा पाडणाऱ्या पायवाकडा, तू तरी शिक खरा शिक भीमाचा धडा. चाक धम्माच चिखलात रुतल मुला, कर्मकांडात विहार गुतल मुला. ध्यान हरवून ध्यानास बसल मुला, जे नको तेच करताना दिसल मुला. भीम होऊन तू दूर कर ही इडा पिडा, तू तरी शिक खरा शिक भीमाचा धडा. मूक नायक हो नको नुसता नायब होऊ, मूक नायक हो नको नुसता नायब होऊ. गाडी माडीत तू नको गायब होऊ, नको काऊस होऊ नको आयब होऊ. बाबासाहेब हो नको नुसता साहेब होऊ. बोल भीमाचाच बोल, बोल भीमाचाच बोल, तू खडा घड घडा, तू तरी शिक खरा शिक भीमाचा धडा. धन धनिकांनी पळवून नेलं मुला, आमचं जीन गुलामीत गेलं मुला. सपन भीमाचं पुरं नाही झालं मुला, अजून गरिबाचं राज नाही आलं मुला. भीम क्रांती लढा, भीम क्रांती लढा, तू पुन्हा कर खडा, तू तरी शिक खरा शिक भीमाचा धडा. अरे लेकरा काळजाच्या घडा, तू तरी शिक खरा, शिक भीमाचा धडा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी maharashtra JanBhumi न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.